अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे, उद्या सोमवार आहे, संकष्टी चतुर्थी आहे. उद्या आपल्या घरामध्ये कापुरासोबत ह्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत आणि आपल्या मुलांची प्रगती व्हावी, स्मरणशक्ती वाढावी, केलेला अभ्यास लक्षात राहावं आणि मुलं छोटं असो किंवा मोठे असो, आपल्याला उद्या मुलांसाठी ह्या ही सेवा आवर्जून करायची आहे. तसेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावं, आरोग्य चांगले राहावं, पैसाला पैसा यावं आणि जो आलेला पैसा आहे तो टिकून राहावं, म्हणून आपल्याला उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी विशेष सेवा करायची आहे. बघा, उद्या सोमवार आहे, भगवान शंकराचं वार आहे आणि चतुर्थी आहे भगवान गणेशांचं चतुर्थी, म्हणजे पुत्र आणि पिता आणि पुत्र दोघांचा हा एकच दिवस आलेला आहे. म्हणजे उद्या आपल्याला भगवान शंकराची बी कृपा आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि बाप्पाची म्हणजे गणपती बाप्पाची आपल्याला कृपा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. गणपती बाप्पा हे संकट हरणारे आहेत आणि सुख देणारे आहेत आणि दुःखाचं निवारण करणारे बाप्पा आहेत. आपण आरती म्हणत असताना आपण पहिल्या ओळीमध्येच म्हणत असतो, सुख करता आणि दुःख हरता, वार्ता विघ्नाची, म्हणजे आपल्याला जे काही सुख आहे ते देणारं आणि दुःख हारणारं आणि सगळे विघ्न निवारणारं हे बाप्पा आहेत आपले. म्हणून उद्या गणप गणेश चतुर्थी आहे, तर उद्या आपल्याला विशेष सेवा करायची आहे आणि आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने ही सेवा आवर्जून करावी. बघा, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या घरातली जे भगवान गणेशाची मूर्ती आहे ते एका तामण्यात घ्यायचं आहे, थोडा अक्षदा अर्पण करायचा आहे आणि आपली इच्छा सांगायचं आहे. आणि उद्या एक वेळेस किंवा अकरा वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणून अभिषेक करायचा आहे. आणि अकरा वेळेस म्हणत असाल तर दहा वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, अकरा वेळेस फलश्रुती म्हणायची आहे. आणि एक वेळेस म्हणत असाल तर एक वेळेस अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि नंतर फलश्रुती म्हणून आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. मग ते तीर्थ साईडला काढून घ्यायचं आहे आणि आपण अभिषेक म्हणत असताना ते गळती तरी लावायची आहे किंवा आपल्याला ज पळी पेल्यानं पळीनं आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणत असताना पळीनं पाणी घालत राहायचं आहे.
असे केल्याने आपले अभिषेक पूर्ण झाल्याच्या नंतर हातात गणपती बाप्पाची मूर्ती साईडला घ्यायची आहे. ते तीर्थ एका साईडला काढून मूर्ती स्वच्छ कपड्यानं पुसून घ्यायची आहे आणि बाप्पाला उद्या अत्तर लावायला विसरायचं नाही. गणपती बाप्पाला अत्तर लावायचं आहे आणि एक पाटावरती लाल कपडा अंथरायचा आहे. त्याच्यावरती थोडीशी तांदळाची रास घ्यायची आहे. त्याच्यावरती बाप्पाची मूर्ती स्थापना करायची आहे आणि बाप्पाला गंध, हळदी, कुंकू, अक्षदा आणि लाल फूल, जास्वंदीचं लाल फूल आवर्जून अर्पण करायचं आहे आणि एकवीस दुर्वा आपल्याला आवर्जून अर्पण करायचे आहेत. बाप्पाला हे सगळ्यात प्रिय फूल म्हणजे वस्तू म्हणजे दुर्वा. दुर्वा अर्पण केल्याशिवाय बाप्पाची कोणतीही पूजा पूर्ण होत नाही, म्हणून आपण दुर्वा आवर्जून अर्पण करायची आहे. आणि गूळ आणि खोबऱ्याचं नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचं आहे आणि धूप आणि दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि आरती म्हणून घ्यायची आहे. मग बाप्पाला विनंती करायची आहे आणि जे काही आपल्याला ते तीर्थ बनवलेलं आहे ते हातात तीर्थ घ्यायचं आहे आणि बाप्पाला स्मरण करायचं आहे. आपल्या मुलांची प्रगती व्हावं, स्मरणशक्ती वाढावं, केलेला अभ्यास लक्षात राहावं, मुलं प्रगतिशील व्हावं, मुलं प्रगतीची पायरी चढतच राहावं असं विनंती करायची आहे आणि ते तीर्थ आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. बघा, जी आई देवासमोर प्रार्थना करते ते देवालासुद्धा आपल्याला आपली प्रार्थना ऐकावंच लागतं. एवढी शक्ती आहे आईच्या विनंतीमध्ये, आईच्या प्रार्थनेमध्ये. म्हणून आपल्या मुलांसाठी जे काही आई देवाजवळ मागत असते ते देवाला द्यावंच लागतं. आई हे निश निस्वार्थ भावाने देवाकडे मागत असते, ती स्वतःसाठी मागत नसते, ते आपल्या मुलांसाठी मागत असते. म्हणून उद्या आपल्याला बाप्पाची कृपा आशीर्वाद होणारच आहे. विनंती करून हे आपल्याला सेवा आवर्जून करायची आहे. मुलं मोठं असे मोठे असू द्या किंवा छोटे असू द्या, हे तीर्थ बनवून आपल्या सगळ्या मुलांसाठी आईने हे तीर्थ उद्या द्यायचंच आहे. ते झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या घरामध्ये सगळे विघ्न दू दूर व्हावं, आपल्या घरातले सगळी काही वाईट शक्तीचं नाश व्हावं, घरामध्ये नकारात्मकता नष्ट व्हावं, आपल्या घरामध्ये नकारात्मकता नष्ट होऊन सकारात्मकताचं वातावरण राहावं, म्हणून उद्या आपल्याला दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि आपल्याला एक ते दिवा, मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये दोन कापराचे वड्या घ्यायच्या आहेत आणि दोन विलायची घ्यायची आहेत, दोन विलायची आणि एक लवंग घ्यायची आहे. असे आपल्याला एकत्र ते सा साहित्य जमा करायचं आहे.
आणि आपलं जे मुख्य दरवाजे आहे, स समजा तुम्ही मुख्य दरवाजाला तुम्हाला जमत नसेल तर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि आपण ओम गणगणपतये नमः ह्या मंत्राचा जप करतच राहायचं आहे. ही क्रिया आपण करत राहीपर्यंत आणि ती कापूर शांत होईपर्यंत आपल्याला ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचं आहे. आणि आपल्या घरातली नकारात्मकता नष्ट व्हावं म्हणून ते कापूर आपल्या प्रज्वलित करून द्यायचं आहे. आणि ते कापूर शांत होईपर्यंत आपल्याला ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः असं म्हणायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये जसं आपण आरती ओवाळतो ह्याप्रमाणे ते पंथी आपल्या पूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. ते धूर धूर आपल्या घरामध्ये करायचं आहे. असे केल्याने पहा घरातली सगळी नकारात्मकता नष्ट होईल, घरामध्ये सुख शांती राहील, आनंद राहील आणि घरामध्ये पैसा येण्याला सुद्धा येण्याचे सुद्धा मार्ग भेटेल. तर ही सेवा आपल्या उद्या आवर्जून करायची आहे. ही सेवा अजिबात करायला विसरायची नाही. आणि तसेच उद्या आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे आणि उद्या गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन आपल्याला जर व्यापारमध्ये वृद्धी होत नसेल, आपल्या नोकरीत प्रमोशन होत नसेल किंवा आपल्याला मनासारखी नोकरी प्राप्त होशील आप होत नसेल, आपण खूप इंटरव्ह्यू दिलेला आहे, आपली इंटरव्ह्यू पूर्ण होत नसेल तर आपल्याला एक श्रीफळ म्हणजे एक नारळ उद्या आपलं घ्यायचं आहे आणि एक डाळिंब घ्यायची आहे, एकवीस दुर्वा आणि एक जास्वंदाचं फूल आणि गूळ आणि खोबऱ्याचं नैवेद्य हे एवढं आपल्याला घेऊन जायचं आहे. आणि बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे आणि जाऊन ते सगळं साहित्य जे आपण घेतलेलं आहे ते हातात धरायचं आहे किंवा बसायचं आहे समोर. तुम्हाला येत असेल तर एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणा. जर गणपती अथर्वशीर्ष येत नसेल तर तुम्ही ओम गणगणपतये नमः ह्या मंत्राचं जप एकशे आठ वेळेस करा किंवा अकरा वेळेस, एकवीस वेळेस यथाशक्ती तुम्ही करू शकता तेवढा वेळ करा करा आणि आपली इच्छा सांगा. आणि मग ते नारळ आणि आपण जे डाळिंब घेऊन गेलेलं आहे आणि फूल दुर्वा घेऊन गेलेला आहे बाप्पाला अर्पण करून या उद्या. म्हणजे आपल्या तुम्ही कशासाठी करता ते इच्छा जरूर सांगा. जर जर तुम्ही नोकरी प्राप्तीसाठी किंवा व्यापार वृद्धीसाठी किंवा नोकरी चांगली नोकरी प्राप्त व्हावं म्हणून करत असाल तर सगळी इच्छा सांगायची आहे आणि ते गणपतीला अर्पण करून यायचे आहे. असे केल्याने बघा तुम्हाला पुढची चतुर्थी येईपर्यंत खूप चांगले शुभ रिझल्ट तुम्हाला दे बघायला भेटतील आणि बा बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने तुमची सगळी इच्छा पूर्ण व्हायला मदत होईल. हे अनुभव सिद्ध उपाय आहे. तसेच उद्या आपल्या मुलांच्या आता मुलांची परीक्षा चालू होत आहे. मुलं आता अकरावी बारावीची परीक्षा पण चालू होणार आहेत आणि सगळ्या मुलांची पण परीक्षा आता चालू व्हायला सुरुवात होणार आहे. तर अशा वेळेस आपले मुलं केलेला अभ्यास लक्षात राहण्यासाठी आपण एक एकवीस दुर्व्याची एक जुडी हातात घ्यायची आहे. अकरा वेळेस आपल्याला गणपती अथर्व शीर्ष त्या दुर्व्यावरती म्हणायचं आहे. त्या हातामध्ये घेऊन आपल्याला अकरा वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि आपली इच्छा सांगायची आहे आणि ते गणपतीला अर्पण करायचं आहे. ते दुर्वा अर्पण करायचं आहे. आपण अभिषेक केल्यानंतर जे दुर्वा अर्पण करतो ते तर अर्पण करायचंच आहे. दुसरी दुर्वाची जुडी ही घ्यायची आहे आणि अकरा वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणून ते गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. आणि तुम्ही ते मंदिरात करू शकता किंवा घरामध्ये पण करू शकता. तर ते अर्पण केल्याच्या नंतर ते रात्रभर तिथं बाप्पाच्या म म मूर्तीवरतीच ती जुडी ठेवायची आहे. आणि उद्या सकाळी ती जे आपण मंत्रित केलेली ते अकरा दुर्व्याची जुडी आहे ते उचलून घ्यायची आहे आणि बाप्पाला विनंती करून ते आपल्या जवळ ठेवायचे आहे. आणि ज्यावेळेस आपण परीक्षेला मुलं जातात त्या मुलांसोबत ती अकरा दुर्व्याची जुडी मुलांच्या बॅगमध्ये ते ठेवून द्यायची आहे. असे केल्याने बघा मुलांचं केलेला अभ्यास स्मरणात राहतं आणि लगेच अभ्यासामध्ये लिहिण्यासाठी त्यांना सगळ्या केलेला अभ्यास आठवत येत राहतो. तर ही छोटी छोटी माहिती आहे शेअर करायची होती. जर माझी माहिती कशी वाटली, जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो. तुमचे सगळे चांगली इच्छा पूर्ण करो अशा बाप्पाच्या चरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला समाप्ती करूया. जर काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. धन्यवाद. शुभ दिवस.